जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक 01487 Pune Harangul special fare special ही गाडीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Pune Harangul special fare special ही एक मेल एक्सप्रेस आहे. ही एक दररोज धावणारी गाडी आहे. Pune जंक्शनवरून ही गाडी दररोज सकाळी 6:10 सुटते, तर हरंगुळला दुपारी 12:50 पोहोचते. Pune ते हरंगुळ हे 327 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तास 40 मिनिटांमध्ये 9 हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 49 किलोमीटर आहे. मित्रांनो, 10 ऑक्टोबर 2023 रोजी ही गाडी सर्वप्रथम सुरू करण्यात आली. मित्रांनो, या गाडीला pantry car, onboard catering, e catering अशी कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला LHB type rake जोडण्यात येतात. एकूण 15 कोचची ही गाडी आहे. मित्रांनो, Pune ते हरंगुळ दरम्यान या गाडीला कल्याण लोकोशेडचा WCAM2 हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. Pune जंक्शनवरून ही गाडी दररोज सकाळी 6:10 सुटते, तर हडपसरला ही गाडी सकाळी 6:20 पोहोचते. हडपसर railway स्टेशनवरती या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 6:21 गाडी हडपसर railway स्टेशनवरून पुढे उरळीसाठी रवाना होते. सकाळी 6:39 गाडी उरळीमध्ये पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 6:40 गाडी उरळीवरून पुढे केडगावसाठी निघते. सकाळी 6:59 गाडी केडगाव स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 7 वाजता ही गाडी केडगाव स्टेशनवरून पुढे दौंड जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 7:30 गाडी दौंड जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 7:32 गाडी दौंड जंक्शनवरून पुढे जेऊरसाठी रवाना होते. सकाळी 8:28 गाडी जेऊरला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 8:30 गाडी जेऊरमधून पुढे खेमसाठी रवाना होते. सकाळी 8:45 गाडी केमला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 8:47 गाडी केममधून पुढे कुर्डवाडी जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 9:15 गाडी कुर्डवाडी जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 9:20 गाडी कुर्डवाडी जंक्शनवरून पुढे बार्शी टाउनसाठी निघते.
9 वाजून 53 मिनिटांनी ही गाडी बार्शी टाऊनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 55 मिनिटांनी ही गाडी बार्शी टाऊनवरून पुढे उस्मानाबादसाठी रवाना होते. सकाळी 10 वाजून 37 मिनिटांनी गाडी उस्मानाबाद railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 10 वाजून 40 मिनिटांनी गाडी उस्मानाबाद railway स्टेशनवरून पुढे हरंगुळ स्टेशनसाठी रवाना होते. शेवटी 327 किलोमीटरचा प्रवास करत दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी हरंगुळ स्टेशनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक 01487 Pune Harangul special fare special या गाडीबद्दल माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.